Hello friends, Supriya kitchen TVमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला आजची रेसिपी बघूया. तर मी इथे एक बाउलमध्ये भात घेतलेला आहे. तुम्ही उरलेला भात घेऊ शकता, नाहीतर गरम गरम भात बनवला असेल तर ते पण घेऊ शकता. तर भातला आपण साईडमध्ये ठेवूया. त्यानंतर मी ते बारीक कट करून घेतलेलं कोथिंबीर आणि कांद्याचा पात आणि कांदा आणि हे तर कॅप्सिकम घेतलेला आहे. त्यानंतर मी ते पनीरचे छोटे पीसेस पण करून घेतलेलं आहे. पनीर पण यूज करायचं आहे. तर सारे पदार्थ आपण साईडमध्ये ठेवूया. तोपर्यंत आपण गॅसकडे जाऊया. गॅसवर मी इथे कढाई ठेवलेला आहे. कढाईमध्ये 2 टेबलस्पून एवढं तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पनीर घालूया आणि पनीरला छानपैकी आपण इथे फ्राय करून घ्यायचं आहे, चारी बाजूनी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. तर बघू शकता मी इथे असे प्रकारे पलटते हुए अच्छे से फ्राय करून घेते ह्याला छानपैकी. गोल्डन ब्राऊन कलर आपले पनीर फ्राय झालेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर पनीर फ्राय झाल्यानंतर पनीरला आपण इथे साईडमध्ये काढून घेऊया एक प्लेटमध्ये. तुम्हाला थोडंसं पनीर मसालेदार पाहिजे असेल तर तुम्ही पनीर फ्राय करताना थोडंसं लाल मिरची पावडर, हल्दी वगैरे घालू शकता, हळद वगैरे. तर पनीरला मी इथे साईडमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याच कढाईमध्ये मी इथे बारीक कट केलेले हिरवी मिरची आणि कांदा वगैरे घालूया याच्यामध्ये आणि त्याला आपण छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. तर मी इथे कांद्याचं पात पण घेतलेला आहे. तर एकदम बारीक कट करायचं आहे कांद्याला. आता इथे हिरवी मिरची आणि कांदा हलका छानपैकी असं फ्राय झाल्यावर इथे जे आपण इथे कॅप्सिकम घेतलेलं होतं ते पण घालूया याच्यामध्ये आणि याला आपण छानपैकी आपण इथे फ्राय करून घ्यायचं आहे. जास्त फ्राय नाही करायचं, थोडंसं क्रंचीनेस पाहिजे, त्यामुळे जास्त सॉफ्ट नाही करायचं आहे. आणि मी इथे थोडंसं चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो घालत आहे. ऑरिगॅनो असेल तर घाला, नाही तर स्किप पण करू शकता. मार्केटमध्ये तशा प्रकारे तुम्हाला पॅकेट मिळतील. आणि याला पण छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर मी इथे भात घालते. भात घालून छानपैकी याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी इथे एक चमचाभर एवढं जे काली मिरची असतात ना त्याचं पावडर घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ पण घालूया. तर याला पण आपण मिक्स करून घेऊया. आणि थोडंसं मी इथे 4 ते 5 एवढं पनीर घातलेलं आहे, जास्त नाही घालायचं, पनीर आपल्याला नंतर यूज करायचं आहे. पनीर घातल्यानंतर छानपैकी इथं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कुठलाही मसाला घालायचा नाही आहे. आणि वरून आपण बारीक कट केलेले स्प्रिंग ऑनियन आणि कोथिंबीर घालायचं आहे आणि याला पण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला असेच खायचं असेल तर असं पण खाऊ शकता, पण आज आपण इथं डिफरंट आणि टेस्टी वेगळी रेसिपी बनवणार आहोत. तर याला साईडमध्ये ठेवूया आणि इथं मी गॅसवर परत एक पॅन